पीओपी बंदी विरोधात मूर्तिकार अद्यापही संकटात, लाखो रुपये खर्च केलेल्या मूर्तीवर शासनाकडून अद्याप निर्णय नाही, लाखो कुटुंब उद्ध्वस्त होणार आहेत, आमची उपासमारीची वेळ आली आहे. पीओपी बंदी विरोधात राज्यभरातील मूर्तिकार अजूनही शासन योग्य निर्णय देत नसल्यामुळे संकटातच आहेत. अनेक मूर्तिकार आणि लाखो रुपये खर्च करून निर्णय होण्याआधीच हजारो मूर्तींना आकार दिलाय. त्यामुळे या मूर्ती घडवण्यात गणेश मूर्तिकार यांनी बँकांकडून कर्ज देखील घेतलेत. आता सरकारच्या नवीन पीओपी बंदी विरोधातील धोरणात योग्य निर्णय न झाल्यास गणेश मूर्तिकार आर्थिक कर्जाच्या संकटात सापडणार आहेत. पेण तालुका हा गणेश मूर्तींचे माहेरघर आहे. त्यामुळे येथे असणारे हजारो व्यावसायिक आता संकटात सापडल्यामुळे त्यांची वर्षभरातील कोट्यवधी रुपयांच्या उलाढालीवर आता पाणी फिरणार असल्यामुळे ही व्यावसायिक हतबल झाली आहेत. आतापर्यंत बनवलेली मूर्ती आम्ही करणार काय आणि एक महिना झाला आम्ही कारखाना बंद ठेवला आहे. लाखो कुटुंब उद्ध्वस्त होणार आहेत, आमची उपासमारीची वेळ आली आहे. सरकारने माझ्याकडे लवकरात लवकर लक्ष द्यावे.
पाटील गणेश आयडल्स म्हणून माझा कारखाना आहे पेणमध्ये. मी सध्या मंडळाचा उपाध्यक्ष आहे. आज जो मीटिंग झाली कालच्या याला मुंबईमध्ये पीओपी वरून, जर पीओपी जर बंद झाली तर आज लाखो लोकांचा उपजीविकेचा प्रश्न आहे. आज तेवढ्या तेवढ्या लोकांची रोजगाराची हे जाईल. त्यात किती लोक रस्त्यावर आज आम्ही उतरलो, पण ते काय होतंय, मातीचे गणपती आज आपण करायला गेलो तर तेवढे शक्य नाही. आज आमचं वर्षभर आम्ही काम करतो तेव्हा कुठं साडेसहा सात हजार मूर्त्या मी माझ्या कारखान्यात बनवू शकतो. त्या पण माती आणि पीओपी दोन्ही आपण करतो, त्यामुळे तो प्रश्न आहे. पण मातीच्या ज्या मूर्त्या आहेत त्या पावसामध्ये आपण तेवढ्या प्रमाणात करू शकत नाही. तीन फुटाच्या वरती मूर्ती पीओपीची होत नाही. आज मंडळाचे गणपती असतात बारा बारा फुटाचे का अकरा फुटाचे, हे सगळे पीओपीचेच गणपती असतात. जर पीओपी बंद झाली तर आज लाखो लोक रस्त्यावर येतील. त्यांच्या उपजीविका, त्यांच्या आज त्यांच्या एक जर माणूस काम करत असेल तर त्याचा अख्खा कुटुंब कसं काय पोचणार तो. तर आज जवळजवळ एवढी लोक, आज लाख लोक जर काम करत असेल तर आज लाखोंच्या संख्येने लोकांची उपजीविका जाईल या धंद्यातून. तर तुम्ही गव्हर्नमेंटने याचा विचार केला पाहिजे आणि पीओपी ला योग्य तो पर्याय किंवा पीओपी चालू ठेवली पाहिजे, तरच ह्या निर्णयाला योग्य तो दाद मिळेल. मध्ये आपला पाटील गणेश आयडल्स म्हणून कारखाना आहे. सध्या मी मंडळाचा उपाध्यक्ष म्हणून काम बघतो. आज जवळजवळ दोन ते तीन वर्षापासून पीओपी माती असा विषय चालू आहे, जे प्रदूषणाचा विषय आहे. आता तसं बघितलं तर सायंटिस्ट लोकांनी वगैरे खूप सांगितलेलं आहे की पीओपी मध्ये काही हानिकारक वगैरे नाहीये, तरी सुद्धा हे मध्ये गणपतीच्या चार पाच महिने आधी हे उपस्थित होतात आणि त्याचा परिणाम आमच्या कारखान्यावर खूप मोठा होतो. आज जवळजवळ अमरापूर जोह्यामध्ये पण बरेचसे कारखाने बंद आहेत सध्या, कारण तो पीओपीचा विषय आज कोर्टाने निर्णय दिलेला होता, त्यामुळे आज लाखो लोकांच्या उपजीविकेचा प्रश्न निर्माण झालेला आहे.
आज लाखो लोक आज रस्त्यावर उतरले. आज एक जर माणूस काम करत असेल तर त्याच्या मागे जवळजवळ पाच सहा लोकांचा कुटुंब असतो. मग त्या लोकांनी काय करायचं? आज ह्या लोकांच्या उपजीविकेचा प्रश्न आहेच. आज कित्येक लोक आज करोडोंची उलाढाल आहे. जर लोकांना जर पीओपी जर बंद झाली, आज जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आपल्याला दहा कोटी जवळजवळ मूर्त्या लागतात. आज जर पीओपी जर बंद झाली ना तर लोकांना खरोखर सुपाऱ्या पुजाव्या लागतात. कारण तो मुद्दा वाटते तेवढा आपल्याला नाजूक आहे. आणि तसं नाही तर बघितलं तर एवढ्या लोकांना आपण गणपती पुरवू पण शकत नाही. मातीची मूर्ती जी आहे ती साधारणतः एक फुटापासून तीन फुटापर्यंत आपण जास्ती प्रमाणात होतात. तीन फुटाच्या पण मूर्त्या खूप रेअर होतात, कारण ते आपण बोलतो तो हेवी पण असतात आणि जरा रिस्की असतात. ट्रॅव्हलिंगला पण आज पीओपीचे गणपती जर असतील तर आम्ही आज देशाबाहेर किंवा देशामध्ये पूर्ण कुठे ट्रॅव्हलिंगला प्रॉब्लेम येत नाही. मातीची मूर्त जर असेल तर ती ट्रॅव्हलिंगला पण खूप जपावी लागते, तुटफूट झाली तरी. आणि ऍक्च्युली तसं बघितलं तर आपण जर मातीची मूर्त विभागली तर त्याचा आम्ही हात वगैरे जोडण्यासाठी किंवा काय त्याला सुद्धा पीओपी वापरली जाते. मग कुठेही तरी प्रमाण छोट्या प्रमाणात का ना होत पण ते पीओपी येतेच ना. आणि तसं बघितलं तर पीओपी मध्ये आपण आधीच सांगितलेलं आहे सगळं की पीओपी मध्ये कुठलाही हानिकारक पदार्थ नाही आहे. कुठले मासे मरतात किंवा काय तलावामध्ये असं काहीही होत नाहीये. फक्त एकच आहे की गव्हर्नमेंटनी विसर्जनच्या मुद्द्यावर काहीतरी विचार करावा आणि आमच्या कळकळीची आमची विनंती आहे की पीओपीच्या बाजूने काहीतरी निर्णय ठोस द्यावा.